लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डी शिवारातील सदाशिवनगर परिसरात सुमारे चार महिन्यांपूर्वी निशा मयूर नागरे या महिलेचा गळा आवळून खून झाल्याची घटना घडली होती. तेव्हापासून या गुन्ह्यातील संशयित आरोपी मयूर दत्तात्रय नागरे हा फरार झालेला होता. इंदिरानगर गुन्हे शोध पथक त्याच्या मागावर होते. पथकानं अमृतधाम भागात शिताफीनं सापळा रचून त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. पाथर्डी शिवारातील सदाशिवनगरमधील कृष्णा प्राईड नावाच्या अपार्टमेंटच्या एका कुलूपबंद फ्लॅटमध्ये मागील वर्षी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी महिलेचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आलेला होता. पोलिसांनी महिलेची ओळख पटवली असता निशा मयूर नागरे उर्फ श्वेता राजेश इंगळे असं नाव निष्पन्न झालेलं होतं. सरकारतर्फे हवालदार कुलदीप पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन नुसार खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. तेव्हापासून इंदिरानगर पोलिसांसह गुन्हे शाखेचे पथक या खुनातील संशयित मयूरच्या मागावर होते. मात्र तो सातत्यानं गुंगारा देत होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक भूषण सोनार यांचे पथक सागर परदेशी, पवन परदेशी, संदीप बागल आदींना अमृतधाम भागात रवाना केले. तेथे पथकानं सापळा रचला. मयूर हा तेथे येताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेत सरकारी वाहनात डांबलं. त्यास पोलीस ठाण्यात आणून कसून चौकशी केली असता त्यानं निशाचा खून केल्याची कबुली दिलेली आहे. हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलेली निशा ही Mumbai त नोकरीला होती. तिच्यासोबत राहणारा मयूर नागरेचं कोणार्क नगर येथे हॉटेल आहे. दोन वर्षांपासून निशा आणि मयूर हे दोघे येथील फ्लॅटमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. शवविच्छेदनात निशाचा गळा आवळून खून करण्यात आल्याचं स्पष्ट झालेलं होतं. तब्बल चार महिने तो पोलिसांना गुंगारा देत होता. मोठ्या शिताफीनं सापळा रचत पोलिसांनी अखेर त्याला अटक केलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.